हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि मी इथे गरम पाणी करून घेतले मला पिण्यासाठी. इथं ह्यांच्यासाठी शाबू भिजू घातला आहे 2 तास. आज शनिवार असल्यामुळे त्यांना साल बाहेर काढून ठेवली आहे, कारण ताक छान होतं आंबट, म्हणून आज कडवून टाकायचे. आणि हे आज गावाकडून आलेत. ह्या गोणीत काय आणले ते बघूयात आपण. नाश्त्यासाठी इथं पोहे केले होते सगळ्यांना. आता अथर्वसाठी ठेवलेत, बाकीचे आमच्या तिघांचे झालेत. तिघं म्हणजे माझ्या भाची आल्यात, त्याची परीक्षा आहे म्हणून इथं. भरपूर आहे.
कचाकच भरून आणलाय. लवकर खाऊन टाकावं लागत नाही तर खराब होऊन जातो का.
भात झाला, संध्याकाळी तिथं ह्याच्यावर भाजायचं आहे गौरीवर.
बरं, एवढा बस झाला का?
थोडा भात झाला आपल्याला, पुन्हा तिथं खाऊ मग, है ना. थोडा हो, किती मोठा मोठा काबुली चण्याचा.
त्याला पाठवू का मग?
कुणाला?
आभूषण.
हो हो, उद्या थोड्या वेळाने पाठवू ना आपण. इथं वरणाला फोडणी दिली आहे. इथं भात लावलाय, डाळ काढली आणि त्यातच लगेच भात लावलाय. आणि आता इथं चपात्या करण्यासाठी तवा ठेवला. बिडा तीळ आणि शेंगदाणे गूळ टाकून भाजून ठेवलंय. इथं लोणी कडवायला ठेवलंय. हे घरच्या गाईचं दूध लोणी आहे, होईलच आता. आणि इथं थोडंसं लोणी ठेवलंय. ह्यांना जवसाच्या चटणी किंवा साध्या हिरव्या लाल मिरच्याच्या चटणीबरोबर खायला आवडतं म्हणून इथं ताक झाले आत्ताच लोण्याचं, बऱ्यापैकी राहिले अजून.
बघा इथं अथर्व, अथर्व दाखवा, अथर्व, अथर्व बघा लपलाय कसं. चला, काय खायला आलायस?
मोमो, मोमो.
मोमो.
पाणीपुरी.
पाणीपुरी, ओके. केस कटिंग करायचे बाळा आपल्याला. कधी करायचे? उद्या? उद्या करायचं? ओ महाकाल.
32ला, 32 दिवस.
बघा दात आमच्या सशासारखे हे होतोय, हलतोय पिल्लूचा दात, दुखतोय तो, पेन करतोय. हो रे बाळा, पेन करतो म्हणजे बाबूचा दात.
खालून खालून लागतो.
हो का? बर. तिखट आवडते का तुम्हाला? तिखट आवडते?
नाही.
भैया, पनीर कैसा है? दे दो. हाँ. काय आज काय आणलंय नवीन मम्मानी?
मम्माने तिच्यासाठी पर्स आणली. बघा ना, किती छान आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते बघा.
मला डेली यूजची पर्स खूपच खराब झाली होती माझी.
मग माझी खूप पुराणी बॅग होती ती. हे बघा.
कमीत कमी 3-4 वर्ष झाले का कधी ते?
हो, खूप सारे वर्ष झाले.
किती कंपार्टमेंट आहे त्यात? 1, 2 आणि हा 3 अँड 4.
1, 3 आणि 4 छुटकं जे सगळ्या बॅगमध्ये असतं.
छान आहे का? आवडली तुला?
फ्रेंड्स, मी ना कधी कधी खाली जाईल नसा. मी तर फक्त म्हणत होते, खूप चांगली बॅग आहे, खूप चांगली.
Thank you.
Bye.
आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.